शरद पवार अजित पवारांवर जागा लुटल्याचा आरोप आहे. शिवाजी पार्क मधील केरळ संघाची जागा लुटल्याचा आरोप आहे. Prakash Belwade यांचं ट्विट आहे. Prakash Belwade हे शिवाजी पार्क असोसिएशनचे पदाधिकारी आहेत. Prakash Belwade यांनी या सगळ्या प्रकरणी आता आरोप केलेला आहे. शरद पवार आणि अजित पवार यांनी जागा लुटल्याचा आरोप ते करतायत. या सगळ्याविषयी बोलण्याकरता स्वतः Prakash Belwade आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रकाशजी नमस्कार, नेमका काय आरोप आहे तुमचा?
नमस्कार. शरद पवार एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना त्यांचा एकूणच त्यांचा स्वभाव आपण बघितलेला आहे, जिथं जमीन मोकळी दिसेल ती लाटायची, ही त्यांची डीएनए मध्येच आहे पवार घराण्याच्या. तर त्याचा अनुभव आम्हाला शिवाजी पार्कमध्ये आला. त्यावेळी काही लोक ठरवून तिकडे केरळ संघाचं कार्यालय होतं, त्यांना दिलेलं होतं मुंबई महानगरपालिकेने एकोणीसशे साठ पूर्वी. त्या ठिकाणी शरद पवारच्या काही लोकांनी, गुंडांनी काहीतरी शिवसेनेच्या नावावर म्हणा किंवा काहीतरी खोटं नाटक करून तिकडे हल्ले करायला सुरुवात केली, तिकडे अन्न वगैरे फेकायला सुरुवात केली. आणि त्यावेळी मुख्यमंत्री असल्यामुळे शरद पवार पुढे आले, म्हणाले तुम्हाला हा त्रास होत राहणार. त्यांनी खरं मुख्यमंत्री म्हणून संरक्षण दिलं पाहिजे होतं. तर केरळ संघाला सांगितलं हा त्रास होईल त्यापेक्षा मी सांभाळतो, तुमची मायने द्या तात्पुरतं, सगळं शांत झालं की तुम्हाला देतो परत म्हणून. आणि त्यावेळी ती जागा हडपली एकोणीसशे चौऱ्याण्णवला, तर ती आजतागायत हडपलेली आहे.
हम्म
मुंबई महानगरपालिकेच्या परिपत्रकानुसार जे आमच्याकडे आहेत परिपत्रकांच्या कॉपीज, एकोणीसशे साठ नंतर कोणालाही नवीन रिएल्टी म्हणजे वॅकंट लँड टेनन्सी दिली गेली नाही.
हम्म
आणि एकोणीसशे सत्तर मध्ये सुद्धा कमिशनरने तत्कालीन सहाय्यक आयुक्त मालमत्ता यांनी परिपत्रक काढलेली होती, कोणालाही जागा द्यायची नाही. असं असताना हे एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये तोंडी आदेशाद्वारे हे कसे काय घुसले त्या ठिकाणी, हा आम्हाला प्रश्न पडला होता.
हम्म
आम्ही चौकशी केली असं यामध्ये सापडलं हे अतिक अतिशय अतिक्रमण करून घुसखोरी करून या ठिकाणी घुसलेत. आणि ही महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशन जी आहे ही सार्वजनिक संस्था नसून याचे लाईफ टाईम अध्यक्ष शरद पवार आणि लाईफ टाईम सचिव अजित पवार, त्यामुळे कौटुंबिक संस्था आहे ही.
हम्म
आता ही संस्था स्थापन करत असताना किंवा ज्या हेड ऑफिस त्यांनी हे शिवाजी पार्कचं कार्यालय दाखवलेलं आहे, ह्या सदर कार जागेचं त्यांच्याकडे कोणताही करार नाही, विकत घेतल्याचा दस्त नाहीये, अलॉटमेंट नाहीये, काही नाहीये त्यांच्याकडे.
निश्चित. हम्म
पण भ्रष्टाचार करायचा, मनमानी कार्य कारभार करायचा, प्रशासन यंत्रणा ताब्यात ठेवायची आणि पाहिजे तसं करायचं, असं करून एखाद्या सामान्य नागरिकाला जर संस्था स्थापन करायची असेल तर ती चॅरिटी डिपार्टमेंट आपल्याला विचारतं, तुमची मालकी असलेली जागा दाखवा, संस्थेची मालकी नसेल तर जी जागा तुम्ही दाखवता त्यांची एनओसी दाखवा.
हम्म
तर असं काहीच त्यांच्याकडे नाहीये त्या ठिकाणचं.
अगदी.
त्यामुळे आम्ही तक्रार केलेली आहे. आधी कलेक्टर ऑफिसने त्याची शहानिशा केली आणि अतिक्रमण हे सिद्ध झालेलं आहे. तसं पत्र उपजिल्हाधिकारी अतिक्रमण निष्कासन यांचं महापालिकेला पत्र आलेलं आहे. तर आम्हाला अपेक्षा आहे महापालिका त्यांना इकडनं हाकलून काढेल.
हम्म हम्म. निश्चित. खूप खूप धन्यवाद आमच्याशी संवाद साधलात त्याबद्दल.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.